तू ग, हे कुठून आणलं?
आणला.
साडी पण वा, छान दिसतेय की.
हो, सरकारनं 1500 रुपये चालू केले दर महिन्याला आणि लय दिसायची इच्छा होती म्हणून हा सदरा आणि ही साडी घेतली. आणि पुढच्या महिन्यात परत पैसे आले ना, मग छोटीला फ्रॉक आणि आपल्या कपिलेला माळा घेणार आहे.
बर.
राज्यातील भगिनींच्या सन्मानार्थ महाराष्ट्र शासनाची मुख्यमंत्री माझी ladki_bahin_yojana. महाराष्ट्रातील प्रत्येक पात्र महिलेच्या बँक खात्यात दर महिना 1500 रुपये जमा होणार. सन्मान बहिणींचा, सन्मान महाराष्ट्राचा.
dhule शहरातील अवधान उपनगर येथे अश्वारूढ शिवस्मारक अनावरण सोहळा मान्यवर आणि हजारो ग्रामस्थांच्या उपस्थितीत संपन्न. पारोळा येथील दलित वस्तीवर हल्ला करणाऱ्यांवर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करा, अन्यथा भव्य मोर्चा आणण्याचा आनंद लोंढे यांचा इशारा. शहरातील कुठलाच घटक विकासापासून वंचित राहणार नाही, सभागृह बांधकाम उद्घाटन प्रसंगी आमदार फारुख शाह यांचं अभिवचन. आणि देश शिरवाडे गावातून 1 कोटी रुपयांचा गांजा जप्त, तस्करांचे धाबे दणाणले, LCB व पिंपळनेर पोलिसांची संयुक्त कारवाई. dhule शहरातील अवधान उपनगर येथे भव्य अश्वारूढ शिवस्मारक अभिषेक व अनावरण सोहळा शुक्रवार दिनांक 4 ऑक्टोबर रोजी सायंकाळी मोठ्या जल्लोषात संपन्न झाला. राजमाता जिजाऊंचे वडील श्रीमंत लखोजी राजे जाधव यांचे 16वे वंशज श्री शिवाजी राजे जाधव यांच्या शुभहस्ते शिवरायांच्या अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं. यावेळी मोठ्या प्रमाणावर फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. या ठिकाणी सर्व पक्षीय नेते, पदाधिकारी एकत्र येऊन स्मारक अनावरण करण्यात आलं. याप्रसंगी शिवसेनेचे प्रवक्ते खासदार संजय राऊत, dhule ग्रामीणचे आमदार कुणाल पाटील, शाहीर संजय सोनवणे, खासदार do.shobha_bachhav, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते माजी आमदार अशोक धात्रक, माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, भाजपा विधानसभा क्षेत्रप्रमुख अनुप अग्रवाल, शहर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, राम भदाने, प्रवीण अग्रवाल, सारिका अग्रवाल, प्रवीण पवार, राजू पवार, दगडू बागुल, रणजितराजे भोसले, डॉक्टर सुशील महाजन, मनोज मोरे, संजय वाल्हे तसेच समितीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं, हजारोंच्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमात आलेल्या सर्व मान्यवरांचा समितीतर्फे सत्कार करण्यात आला. नावाजलेले शाहीर संजय सोनवणे यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावरील आपल्या दमदार शैलीतून अभ्यासपूर्ण मांडणी करून सविस्तर विश्लेषण केलं. त्यांच्या व्याख्यानाने उपस्थित सर्वच मंत्रमुग्ध झाले. शिवाजीराजे जाधव यांनी आपल्या भाषणातून श्रीमंत राजे लखोजी जाधव यांच्या पराक्रमांचा आपल्या भाषणातून परिचय करून दिला. जाधव म्हणाले की लखोजी जाधव यांनी 4 मुले झाल्यानंतर रेणुका देवीला मुलगी होण्यासाठी नवस केला, तेव्हा लखोजीरावांना कन्यारत्न प्राप्त झालं. या कन्यारत्नावर लखोजीरावांनी फक्त मुलींचे संस्कार न करता धनुर्विद्या, तलवारबाजी असे युद्धाचे संस्कारही करीत या कन्येला संस्कारित केलं. ही संस्कारित कन्या म्हणजेच आपल्या राजमाता जिजाऊ होय. छत्रपती शिवरायांचा केवळ पुतळा उभारून चालणार नाही, तर पुतळा उभारल्यानंतर आपली जबाबदारी आणखी वाढली आहे. छत्रपतींच्या विचारांचं आचरण करून त्यांच्या संस्कारानुसार आपल्याला आपली वर्तणूक ठरवावी लागेल. प्रत्येक तरुणाने या पुतळ्याच्या साक्षीनं कुठलीही व्यसने न करण्याचा संकल्प केला पाहिजे, असं आवाहन शिवाजीराजे जाधव यांनी केलं. प्रमुख पाहुणे खासदार संजय राऊत म्हणाले की, या देशातील अनेक राज्यांमध्ये भूगोल आहे, मात्र महाराष्ट्रात इतिहास आहे. इतिहासामुळेच महाराष्ट्राची जगभरात ओळख आहे आणि हा इतिहास छत्रपती शिवरायांच्या नावाने ओळखला जातो. हा महाराष्ट्र कुणापुढे झुकला नाही, ते फक्त शिवचरित्रामुळे. जेव्हा जेव्हा महाराष्ट्रावर संकट आलं तेव्हा फक्त एकच घोषणा दिली जाते, जय भवानी, जय शिवाजी. महाराजांना जनता राजा का म्हणते, त्यासाठी आज्ञापत्र जरूर वाचलं पाहिजे, असं आवाहन संजय राऊत यांनी केलं. आमदार कुणाल पाटील म्हणाले की, अवधान गावात बसवलेला पुतळा हा 6 महिने नाही तर 50 वर्षे इतका टिकेल. पुतळा निर्माण समितीने केलेल्या शासन दरबारच्या पाठपुराव्याचं आमदार पाटील यांनी आपल्या भाषणातून कौतुक केलं. समितीच्या अथक परिश्रमानेच अवधान गावात पुतळा उभारू शकलो, असं आमदार पाटील म्हणाले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर सदाशिव सूर्यवंशी यांनी केलं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी छत्रपती शिवाजी महाराज पुतळा निर्माण समिती आणि शिवस्वराज प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते, ग्रामस्थ यांनी अथक परिश्रम घेतले. कार्यक्रमाला संपूर्ण अवधान गावातील पुरुष, महिला, तरुण, तरुणी, आबालवृद्ध मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
जनतेच्या भाजीच्या देठालाही हात लावू नका, त्यांनी आपल्या सरदारांना सांगितलं, आपल्या मावळ्यांना सांगितलं, आपल्या सैन्याला सांगितलं. असे अनेक आज्ञापत्र त्यांनी तयार. पण मला आवडलं त्यांचं आज्ञापत्र आहे की आपलं राज्य लुटू नका, आपल्या माणसांना लुटू नका. शिवाजी महाराजांनी राज्य केलं. शिवाजी महाराजांनी राज्य करण्यासाठी सगळ्या 18 पगड जाती, सर्व जाती, सगळे धर्म एकत्र आणले. त्यांच्या दरबारात, त्यांच्या सैन्यात मुस्लिम समाजाचे अनेक योद्धे होते. राज्य करायचे म्हणून त्यांनी हिंदू आणि मुसलमानामध्ये भांडणं केली नाही, जाती जातीमध्ये भांडणं लावली नाही, समाजामध्ये ठिणगी टाकली नाही. हा सारा समाज, हा सारा देश, हे राष्ट्र जे हिंदवी स्वराज्य म्हणून ओळखलं जातं, हिंदूंचं पहिलं राज्य ओळखलं जातं, इथे सगळे लोक, जाती धर्माचे लोक गुण्या गोविंदाने नांदत होते. म्हणून छत्रपतींच्या निधनानंतर 25 वर्ष औरंगजेबाला या महाराष्ट्रात लढत राहावं लागलं आणि इथेच त्याला शेवटी त्याची कबर आपण खणली. हे शिवाजी महाराज. इतिहासात जर तुम्ही पानं चाळली तर शिवाजी महाराज आग्र्याला ह्याच रस्त्याने गेलेले आहेत.
हाच रस्ता मी तुम्हाला सांगतो. शिवाजी महाराज आग्र्याला गेले, इथून दिल्लीला गेले म्हणतो आपण, ते हाच रस्ता. याच रस्त्याने ते स्वाभिमानाने दिल्लीला गेले, न झुकता इथे परत आले, तो सुद्धा हाच रस्ता आहे. आणि ठिकठिकाणी ते जळगावला थांबलेले आहेत, या भागात थांबलेले आहेत जाताना, अशा नोंदी आढळत आहेत. त्याच्यामुळे ह्या मातीमध्ये, ही जी माती आहे, या मातीला एक फार मोठा गुण आहे. बाकी कोणत्या राज्याला मर्दांचं राज्य म्हणत नाही, पण मर्दांचा महाराष्ट्र का म्हणतात? कारण हा मर्द राजा आपला, ज्यानं आम्हाला प्रेरणा दिली. जेव्हा जेव्हा या महाराष्ट्रावर संकट आलं तेव्हा तेव्हा एकच घोषणा आपण देत आलो, जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव. अगदी संयुक्त महाराष्ट्राचा लढा. या महाराष्ट्रात mumbai आपल्याला मिळत नव्हती, mumbai आपल्यापासून तोडण्याचा प्रयत्न चालला होता, तेव्हा जो लढा झाला संयुक्त महाराष्ट्राचा, त्यामागे छत्रपती शिवाजी महाराजांचीच प्रेरणा. तेव्हाही एकच घोषणा त्या आंदोलनात होती, जय भवानी जय शिवाजी.
पक्ष अजिबात चालणार नाही, कारण की ज्या राजाचा पुतळा आपण बसवतोय तो राजा कोणत्या पक्षाचा नाही, कोणत्या जातीचा नाही, कोणत्या धर्माचा नाही, तो या महाराष्ट्राचा दैवत आहे, या देशाचा दैवत आहे. आणि त्यामुळे आजच्या ह्या अनावरण प्रसंगी उपस्थित सर्वच पक्षाचे नेते मंडळी, त्यांच्यावरती विराजमान तोलामोलाचे पदाधिकारी, माझ्यासमोर बसलेले अवधान आणि संपूर्ण पंचक्रोशीतून या ठिकाणी जमलेले सर्व शिवभक्त, सर्व माझ्या माता भगिनी आणि ज्यांचा उल्लेख करणं अत्यंत गरजेचं आहे, ही समिती की ज्या समितीने अहोरात्र प्रयत्न केले, म्हणजे प्रत्येक पहिल्या दिवसापासून, ज्या दिवशी मला आजही तो दिवस तसाचा तसा आठवतो, गेल्या 5 वर्षापूर्वीचा, या मंदिरामध्ये आपली मिटिंग झाली, मूर्ती घ्यायचं ठरलं आणि दुसऱ्या दिवशी स्वतः ट्रक घेऊन त्या ठिकाणी पुण्याला जाऊन त्याच ट्रकमध्ये बसून महाराजांना घेऊन आले. ते आमचे सर्व हे प्रमुख मंडळी. मित्रांनो, मी जास्त वेळ बोलणार नाही, परंतु राऊत साहेब तुम्हाला एक सांगू, गेले पुढच्या महिन्यामध्ये तुमची दिवाळी असेल, या महाराष्ट्रामध्ये दिवाळी ही पुढच्या महिन्यामध्ये असेल, पण आमच्या अवधान गावामध्ये आणि या परिसरामध्ये दिवाळी आता गेल्या 5 वर्षामध्ये आम्ही साजरी करून टाकलेली आहे. गेल्या 4 दिवसापासून एवढे सुंदर कार्यक्रम, गेल्या 4 दिवसापासून एवढे सुंदर कार्यक्रम होत आहेत. 1 तारखेपासून व्याख्यानं, कीर्तन आणि भंडारे, जेवणं, सगळे पै पाहुणे आमचे महाराष्ट्रभरातून आज आमच्याकडे येऊन गेलेले आहेत आणि सगळे येऊन त्या ठिकाणी घराघरामध्ये मुक्कामाला आहे. जसं दिवाळीचं वातावरण असतं तसं वातावरण आज आमच्याकडे झालेलं आहे. आणि आम्ही महाराजांचं स्वागत हे असंच नाही केलं, प्रत्येक घरासमोर त्या ठिकाणी रांगोळी घातली गेली, सडे घातले गेले, पूर्ण गावामध्ये महाराजांच्या पुतळ्याची मिरवणूक काढली गेली आज दिवसभरामध्ये आणि महाराजांचं स्वागत आम्ही अत्यंत ताकदीने केलं. मी रोज महाराजांचा पुतळा बघत होतो, परंतु आज ज्या दिवशी स्थापना आहे त्या दिवशी जेव्हा आम्ही इकडनं चालत चालत राऊत साहेबांबरोबर आणि महाराजांबरोबर आम्ही या ठिकाणी आलो आणि समोर जेव्हा मी ते लाईटिंग आणि ते भव्य स्वरूप बघितलं, तुम्हाला मी सांगतो एका मिनिटाकरता माझ्या डोळ्यामध्ये पाणी आलं होतं, माझे डोळे पाणावले होते की इतकं सुंदर या मुलांनी.
तिला पारंगत केलं. आणि ज्या वेळेस या सर्व घटना झाल्या, एक घटना आपल्याला मी सांगू इच्छितो की जिजाऊ काही मेणबत्ती किंवा अशी साधी एखादी स्त्री नव्हती की जिला कोणीही विचारानं अडवू शकेल. या मातेनं पाहिलं की माझे वडील, माझे दोन भाऊ, माझा भाचा यांना दौलताबादच्या किल्ल्यामध्ये मारला गेलंय आणि त्याचा एक रिव्हेंज घ्यायचा, कारण लखोजीराव जाधवांचा वध हा 25 जुलै 1629ला झाला आणि महाराजांचा जन्म हा 19 फेब्रुवारी 1630ला झाला. म्हणजे ज्यावेळेस ही घटना झाली त्यावेळेस माहेरचे सर्व मंडळी मारला गेल्यानंतर जिजाऊंच्या पोटामध्ये छत्रपती शिवरायांचा अंश त्या ठिकाणी वाढत होता. त्या छत्रपती शिवरायांना घडविण्याचं काम राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांना केलं आणि त्या राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांना घडविण्याचं काम छत्रपती शिवरायांनी केलं. आता या ठिकाणाहून राजवर्धन कदम बांडे साहेब गेले, शाहू महाराज त्या ठिकाणी आहेत, त्यांना मला एक वेळेस आमची त्यांची चर्चा झाली, तेव्हा शाहू महाराज मला म्हणाले, सॉरी संभाजीराजे छत्रपती म्हणाले की आमच्याकडं शेतकऱ्यांना पाणी पुरवण्याचं पेटंट आहे आमच्या आजोबांना. म्हटलं बरोबर आहे, तुमच्याकडं तुम्ही राधानगरी धरण हे 1920ला बांधलं आणि शेतकऱ्यांना पाणी दिलं, परंतु सिंदखेड राजा येथील मोती तलाव हा लखोजीराव जाधवांनी 16व्या शतकामध्ये बांधला आणि त्याच्या माध्यमातून 1400 एकर शेतीला पाण्याचा पुरवठा त्यांनी त्या काळामध्ये केला. अशा प्रकारचा हा राजा आणि ज्या राजामुळं जिजाऊ मासाहेब घडल्या आणि त्यामुळंच आपण पुढं महाराष्ट्रामध्ये आता शायरांनी सांगितल्याप्रमाणे हा महाराष्ट्र घडू शकला. आज त्या मातेच्या भूमीतनं मी या ठिकाणी आलो, आपण सर्वांनी माझा या ठिकाणी मान सन्मान केला, त्याबद्दल आपल्या सर्वांचं मी मला.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. जळगाव जिल्ह्यातील पारोळा येथे 3 ऑक्टोबर रोजी रात्री किरकोळ वादामुळे जातीय गावगुंडांनी आणि समाजकंटकांनी मोठा जमाव जमवून दलित वस्तीमध्ये घुसून दगडफेक केली. यामध्ये बजरंग दलाचे कार्यकर्ते असल्याचा आरोप करण्यात येतोय. पोलिसांसमोर ही जबर दगडफेक करण्यात आली. मात्र हल्लेखोरांना न पांगविता police बघ्याची भूमिका घेत होते. त्यात काही पोलीसही जखमी झाले. नंतर police प्रशासनाने कोम्बिंग ऑपरेशन राबवित दलित वस्तीतील निराधार मुलांना घराबाहेर काढून मारहाण करीत नेलं. दुसऱ्या गटातील लोकांना देखील police घेऊन गेले. दोन्ही गटाकडील लोकांवर दंगलीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. परंतु ही दंगल घडविणारे बजरंग दलाचे कार्यकर्ते आहेत असा आरोप करीत त्यांना का अटक करण्यात येत नाही असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. या घटनेमुळे पारोळा येथील दलित वस्तीत भीतीचं वातावरण पसरलं आहे. या घटनेची माहिती मिळताच आझाद समाज पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आनंद लोंढे यांनी मुकेश अण्णा खरात, आबा अमृतसागर आणि काही कार्यकर्त्यांसह पारोळा गाठून हल्लाग्रस्त दलित वस्तीला भेट दिली. घटना पूर्णपणे जाणून घेत दलित कुटुंबांना धीर देत गावकऱ्यांना सोबत घेत police स्टेशनपर्यंत पायी शांततेनं मोर्चा काढला. police प्रशासनाला घटनेला आटोक्यात का आणलं नाही याबाबत जाब विचारण्यात आला. सोमवार दिनांक 7 ऑक्टोबरपर्यंत ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार हल्लेखोर आणि त्यांना चिथावणी देणाऱ्या कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल केला नाही तर police स्टेशनमध्ये सोमवारनंतर गर्दी मावणार नाही. एवढ्या मोठ्या संख्येनं उत्तर महाराष्ट्रातून मोर्चा पारोळ्यात आणू, त्याला जबाबदार police प्रशासन राहील असा इशारा यावेळी आनंद लोंढे यांनी police प्रशासनाला दिला.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजना सन 2024-25 अंतर्गत प्रभाग क्रमांक 17 गुरुकृपानगर, चितोड रोड, dhule येथे सभागृह बांधणे या 25 लक्ष रुपये खर्चाच्या कामाचा शुभारंभ आमदार फारुख शाह यांच्या हस्ते शनिवार दिनांक 5 ऑक्टोबर रोजी चितोड रोड येथील गुरुकृपानगरमध्ये करण्यात आला. माधव ठाकरे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या या कार्यक्रमाला Gani Dollar, doctor Deepshree Naik, doctor Sharafat Ali, Nizam Sayyad, Suresh Ahire, नगरसेवक शिरपूर भिलाजी अहिरे, अमित शाह, आसिफ शाह, शहजाद अन्सुरी, कैसर अहमद, फातेमा अन्सारी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. गुरुकृपानगर आणि परिसराचा मुख्य प्रश्न म्हणजे राहती घरे नियमानुकूल करण्याचा आहे. याबाबतीत रहिवाशांनी समस्या मांडली. त्यानुसार आमदार फारुख शाह यांनी रहिवाशी घरे नियमानुकूल करण्याचं अभिवचन दिलं. याप्रसंगी भिलाजी अहिरे, सुरेश अहिरे, सिद्धार्थ जगदेव यांनी मनोगत व्यक्त केलं. आमदार फारुख शाह यांनी शहराच्या सर्व घटकांना सोबत घेत विकास कामांसाठी निधी उपलब्ध करून दिला आहे. त्यात प्रामुख्याने खानदेश कुलस्वामिनी एकविरादेवी, फुलेनगर, प्रबुद्ध कॉलनी, नकाने रोड येथे बुद्धविहार, देवपूर येथे संत रविदास अभ्यासिका, 150 वर्ष जुने असलेल्या कॅथॉलिक चर्च, गुरुद्वारा यासाठी मोठ्या प्रमाणात निधी राज्य शासनाकडून खेचून आणला. सद्यस्थितीत सर्व कामे प्रगतीपथावर आहेत. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जितेंद्र पवार, पवन अहिरे, दत्तू शिंपी, कृष्णा अहिरे, राज अहिरे, सोमनाथ पवार, किशोर अहिरे, शंकर शिरसाट, दत्तू सूर्यवंशी, किशोर अहिरे, विनोद अहिरे, महेंद्र रखमे, अनिल अहिरे, राजीव पाथरे, संजय सूर्यवंशी, यशोदा अहिरे, छोटाबाई रखमे, सविता अहिरे, लक्ष्मी अहिरे, आशाबाई हिरे, कुसुम अहिरे, शांताबाई शिरसाट, कविता शिंपी, कल्पना शिरसाट यांनी प्रयत्न केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सुनील लोंढे यांनी केलं तर आभार रवींद्र अहिरे यांनी मानले.
मी आपल्याला सांगू इच्छितो की मी निवडून आल्यापासून माझा फक्त एवढाच निर्धार होता की dhule शहरातील कुठलाही समाज, कुठलाही घटक विकासापासून वंचित राहता कामा नये आणि त्याच धर्तीवर मी प्रत्येक घटकाला, प्रत्येक समाजाला सोबत घेऊन आणि काम करतो आहे. आपण बघितलं असेल, मागचे जे लोकप्रतिनिधी होते, जे आमदार खासदार होते, त्यांनी फक्त आपला मतांचा वापर करून घेतला. त्यांनी आपल्या समाजावर कधी लक्ष दिलं नाही, आपल्या समाजाचे कुठलेही काम त्यांनी केलेलं नाही आणि मी प्रत्येक समाजाला न्याय देण्याचा पूर्णपणे प्रयत्न करतो आहे. आपण बघितलं असेल, आता शहरात अनेक ठिकाणी बुद्धविहार तसेच विपश्यना केंद्र, अभ्यासिका, मंदिरांचे काम, अनेक कामं माझ्या वतीने सुरू आहे. त्याचप्रमाणे आपल्याला सांगू इच्छितो की आमचा बस स्टँड जवळ जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जे पुतळा आहे आणि त्या पुतळ्याच्या मागे एक दारू दुकान होता, विनोद वाईन शॉप म्हणून, आणि तो वाईन शॉप हटवण्यासाठी आमचे समाज बांधव, आमचे चळवळीचे जे नेते आहे त्यांनी खूप प्रयत्न केले, पण त्यांना कुठल्याही आमदारांनी, कुठल्याही पुढारींनी त्यांना सहकार्य केलं नाही. परंतु मी निवडून आल्यानंतर मला जेव्हा आमचे लोक आले माझ्याकडे आणि त्यांनी मला विनंती केली की बाबासाहेबांच्या पुतळ्यामागे ही जे वाईन शॉप आहे त्या हटवायची आहे आणि मी पूर्ण प्रयत्न करून आणि जे आमचे दारूबंदीचे मंत्री आहे शंभूराजे देसाई साहेब, त्यांना त्यांच्याशी मीटिंग घेऊन लवकरात लवकर तो वाईन शॉप तिथून हटवून दिला. कारण आमच्या
साठी अभिमानास्पद गोष्ट आहे. आणि मला तरी वाटतं का आमदार साहेबांना असं वाटलं असेल का चला बुवा, हे आपली गल्ली आपलं घर आहे म्हणून त्यांनी बी इथं आपल्या गल्लीमध्ये पाय ठेवला आणि आपला कामाचा शुभारंभ केला आहे. मला महत्त्वाचं एवढंच म्हणायचं आहे, आमदार साहेब तुमच्याकडे एक हिरा आहे, सिद्धार्थांना जगदेव, एकदम जबरदस्त माणूस आहे. ते मला ओळखत नाही, मी त्यांना ओळखत नाही, पण त्यांचं एक काम एवढं जबरदस्त केलं आहे त्यांनी नगरसेवक असताना चंदननगरमध्ये. जसं आपली जी वस्ती आहे ही याच्यावर आरक्षण बसवलेलं आहे महापालिकेने, तसं चंदननगरला महापालिकेने आरक्षण बसवलं होतं. सिद्धार्थ अण्णांनी नगरसेवक असताना आपली महापालिका पुणे नगर रचना विभाग मंत्रालय इथं जाऊन पूर्ण गल्ली, पूर्ण कॉलनी ही सिटी सर्वे करून आणली. असा माणूस आज मी म्हणजे वैयक्तिक त्यांना खूप भेटायचा प्रयत्न केला, पण त्यांच्या काही माझी भेट झाली नाही. पण योगायोगाने बघा आज ते डायरेक्ट आपल्या गल्लीपर्यंत आले, आमदार साहेब आले. आणि आमदार साहेब तुम्हाला एवढीच विनंती आहे का तुम्ही त्यांना आदेशित करावं का आमचं जो गल्लीचं आरक्षण आहे ते उठून सिटी सर्वे कधी केलं.
आपल्याला आजच्या निमित्तानं एक सुखद आश्चर्याचा धक्काही बसला असेल की आपण एकदाच निवेदन घेऊन गेलो पत्र द्यायला आणि लगेच पत्र दिल्यानंतर तिसऱ्या दिवशी आम्ही आमच्या तरुण मित्रांना फोन केला की तुम्ही या, तुमचं काम झालेलं आहे. आणि ते वाजत गाजत 50 कार्यकर्ते घेऊन फुलं घेऊन आले. म्हणजे हे कशाचं द्योतक आहे? याच्यातनं असं स्पष्टपणे आपल्या निदर्शनास येतं की सामान्य माणूस ज्यावेळेस लोकप्रतिनिधींकडे जातो आणि आपलं म्हणणं मांडतो की मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, त्या क्षणाला लोकप्रतिनिधी त्या माणसाला सांगता की तुझं म्हणणं आम्हाला मान्य आहे, आम्ही तुला मंजूर देतो. सामान्य माणसाच्या मताची किंमत, सामान्य माणसाच्या मागणीची किंमत ही या शहरामध्ये आमदार साहेबांकडे होते. ही जी किंमत यापूर्वी कुठल्या लोकप्रतिनिधीने केलेली नाही, हे मला इथं आवर्जून नमूद करावं असं वाटतं. कारण का आपण यापूर्वी आपल्या भागातले सर्व लोक राजकीय सामाजिकदृष्ट्या नेते मंडळी पण आहात, आपण वारंवार अनेक ठिकाणी गेलात, कोणी आपल्याला ताकास्तूर दिला नाही, हा आपला अनुभव राहिलेला आहे. मित्र हो, याबरोबर आमदार साहेबांनी आज एक आपल्यासाठी 25 लक्ष रुपये दिलेत, पण त्याचबरोबर dhule शहरातला मोची समाज जो आहे, मोची चर्मकार समाज, या समाजासाठी देखील व्यायाम, संत रविदास व्यायामशाळा आणि अभ्यासिका बांधण्यासाठी निधी याच शासन निर्णयामध्ये अलाउड केलेला आहे. म्हणजे एकाच वेळेस दुसऱ्या बाजूला नकाने रोडला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर आहे. या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरमध्ये बुद्ध विहारासाठी पुन्हा 25 लाख रुपये दिले, बरोबर. त्याच्या बरोबरीनं आपण ज्यावेळेस हायवेच्या बाहेर जातो, इकडं गुरुद्वार आहे, त्या गुरुद्वारासाठी शौचालयासाठी पुन्हा पैसे दिलेत. बघा, गुरुकृपा नगर, आंबेडकर नगर, पुन्हा मोचीवाड्यातला एक भाग आणि त्यानंतर पुन्हा गुरुद्वारा, शहरातल्या 4 ठिकाणी.
मोचीवाडा.
यापूर्वीचे चालू असलेली बुद्धविहाराची कामं, समाज मंदिरांची कामं, अभ्यासिकांची कामं, हे का करताय? कारण आमदार साहेबांनी झोपडपट्टीतलं जीवन जवळून बघितलंय, झोपडपट्टीतलं जीवन जवळून बघितलंय.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
साक्री तालुक्यातील पिंपळनेरपासून 3 किलोमीटर अंतरावरील देश शिरवाडे गाव शिवारातील शेतात छापा टाकत ट्रॅक्टर ट्रॉलीतील तब्बल 1 कोटी 19 लाखांचा गांजा व 6 लाखांची ट्रॅक्टर ट्रॉली असा एकूण 1,25,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
स्थानिक गुन्हे शाखा व पिंपळनेर police ठाण्याच्या पथकानं संयुक्तपणे ही कारवाई केली. या कारवाईमुळे गांजा तस्करांचं धाबं दणाणलंय. पिंपळनेर तालुका साक्री येथील मोहन देवचंद साबळे यांच्या देश शिरवाडे शिवारातील शेतातून गांजा सदृश्य अंमली पदार्थ कोणत्यातरी वाहनातून विक्री करण्याच्या उद्देशानं वाहतूक करणार असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पिंपळनेर पोलिसांच्या मदतीनं संयुक्तरित्या रात्री 9 वाजेच्या सुमारास मोहन साबळे यांच्या शेतात छापा टाकला. तेथे पोपट ओंकार बागुल वय 40 राहणार रायकोट तालुका साक्री हल्ली मुक्काम मोहन साबळे यांचे देश शिरवाडे येथील शेतात हा मिळून आला. तसेच शेतातील घराजवळ ट्रॅक्टर ट्रॉलीमध्ये काळे प्लॅस्टिकचे कापड बांधलेले दिसल्याने संशय आला. त्यांची तपासणी केली असता त्यात गांजा मिळून आला. चौकशीत बागुल याने हे शेत व ट्रॅक्टर ट्रॉलीतील गांजा सदृश्य मुद्देमाल हा मोहन देवचंद साबळे यांच्या मालकीचा असल्याचं सांगितलं. या कारवाईत एकूण 18 प्लॅस्टिकच्या गोण्यांमध्ये भरलेला 542 किलो गांजा सदृश्य अंमली पदार्थ व 6 लाखांची ट्रॅक्टर ट्रॉली असा एकूण 1,19,23,920 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी पोपट ओंकार बागुल व मोहन देवचंद साबळे यांच्याविरुद्ध पिंपळनेर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई police अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर police अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय police अधिकारी संजय बांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली LCBचे PI Shriram Pawar, police निरीक्षक स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग API Kiran Barge, प्रभारी अधिकारी पिंपळनेर आणि स्थानिक गुन्हे शाखेचे PSI Prakash Patil, police head constable Sandeep Patil, Prashant Chaudhari, Sadesingh Chavan, police constable Atul Nikam, Kamlesh Suryavanshi, Rajiv Gite, Pimpalner police ठाण्याचे police head constable Kantilal Ahire, police constable Deepak Patil, Bharat Bagul, Sandeep Pawara, Somnath Patil, Dinesh Mali यांनी केली.
पिंपळनेर police स्टेशनच्या हद्दीमध्ये देश शिरवाडे या शिवारामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गांजाची साठवण केलेली आहे अशी एक टीप आम्हाला मिळाली होती. त्या अनुषंगाने LCBच्या टीमला आम्ही इथे रवाना केला असता त्याच्यामध्ये एक ट्रॅक्टर उभा होता आणि त्याच्यामध्ये आपल्याला एकूण 18 प्लॅस्टिकच्या गोण्यांमध्ये एकूण 542 किलो हा गांजा आपण त्याच्यामध्ये पकडलेला आहे. त्याची मार्केटची किंमत साधारणतः 1 कोटी 19 लाख रुपये आहे आणि 6 लाखाचा ट्रॅक्टर आहे. असा 1 कोटी 25 लाखांचा माल आपण आज जप्त केलेला आहे. याच्यामध्ये एक आरोपी आपण अटक केलेला आहे, त्याचं नाव आहे पोपट ओंकार बागुल. हा रायकोट तालुका साक्री येथील राहणार आहे आणि हा त्या शेतामध्येच काम करत होता. परंतु याच्यामध्ये मुख्य जो आरोपी आहे त्याचं नाव आहे मोहन देवचंद साबळे, राहणार पिंपळनेर, तालुका साक्री. हा फरार आहे. त्याच्या अटक करून त्याच्यामध्ये आपल्याला पुढील हा माल कुठून आला होता, कुठे चालला होता, कुठे कुठे साठवण करणार होती, याच्यामधले जे काही लिंक्स आहेत त्याचे आपण तपासामध्ये निष्पन्न करून त्याप्रमाणे कारवाई करणार आहोत.
सध्या एकूणच बघितलं तर dhule जिल्ह्यात गांजाचा साठा जो आहे तो मोठ्या प्रमाणावर जप्त केला जातोय, त्या संदर्भात काय सांग?
आपल्याकडे तुम्हाला कल्पना असेल की शिरपूर तालुका या भागामध्ये इथे आदिवासी समाजाचं प्राबल्य आहे, जिथे मध्य प्रदेशची बॉर्डर आहे <clears throat> तिथे आपल्याकडे वनशेतीवर गांजांची कल्टिवेशन होत असतं. त्याच अनुषंगाने आपण मागच्या आठवड्यात देखील जवळजवळ 5 एकरवर आपण याच्यामध्ये गांजाचं कल्टिवेशन आपण उद्ध्वस्त केले आणि हा गांजाचा कापणीचा काळ आहे, त्याच्यामुळे हा जास्त केसेस याच्यामध्ये आपल्याला होत आहेत. आणि जसं जसं इलेक्शन येईल त्याप्रमाणे आम्हाला जसं जसं टिप्स मिळत जातील, जशी इन्फॉर्मेशन मिळत जाईल त्याप्रमाणे आपण कारवाई मोठ्या प्रमाणात करत आहोत.
सरजी, आत्तापर्यंत आजपर्यंत.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.